महाविकास आघाडीपेक्षा इंडिया आघाडीची बैठक होणं महत्त्वाचं असल्याचं मत Uddhav Thackeray यांनी व्यक्त केलंय. सूत्रांनी याबाबत माहिती दिलेली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीची एकही बैठक झाली नाहीये, त्यामुळे इंडिया आघाडीची देशपातळीवरील पुढची रणनीती ठरणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय.
अ, लोकसभा चुनाव के बाद इंडिया आघाड़ी की मीटिंग नहीं हुई है. मैं तो चाहता हूं कि जल्द से जल्द वो हो जाए और अ, बिहार के चुनाव आ रहे हैं, बाकी भी अन्य राज्यों में चुनाव आ जाएंगे. हमारे यहाँ भी जो म्यूनसिपैलिटीज़ है, जिला परिषद है, उनके भी चुनाव आ जाएंगे.
ह्या कायदा हा काळा बेरा नसून तर हा दाल में कुछ काला नाही तर सगळी डाळ काळी आहे, हे असं अधोरेखित करणारा कायदा आहे. त्यामुळे या कायद्याचा काँग्रेस पक्ष हा धिक्कार करतो आणि या संदर्भामध्ये आम्ही आमचे आक्षेप जे आहेत हे यापूर्वीच नोंदवलेले आहेत. त्यामुळे हा कायदा हा संपूर्णतः चुकीचा आहे आणि या विरोधात आम्ही आवाज उठवणार आहोत. आणि आवाज उठवत असतानाच जे आगामी काळामध्ये या कायद्याची आम्ही होळी करणार आहोत, त्यामुळे महाराष्ट्रभरात प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही या कायद्याची होळी करणार आहोत.